तर या आणि इतर सर्वात जलद घडामोडी पाहण्यासाठी आमच्या maharashtra live one YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
रोहित पवार यांनी घेतली मावळ मनसे कार्यकर्त्यांची भेट. जसजशी लोकसभेची निवडणूक जवळ येत आहे तसतशी गाठीभेटींनाही वेग आला आहे. यासाठी रोहित पवार हे मनसे कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी आज मावळ तालुका मनसे अध्यक्ष रुपेश म्हाळस्कर यांच्या निवासस्थानी त्यांनी आज भेट दिली. यावेळी मनसे कार्यकर्ते व पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. तसेच वडगाव नगरपंचायतच्या नगरसेवकांनीही यावेळी सदिच्छा भेट घेतली. यावेळी मावळ मनसे अध्यक्ष यांना विचारले असता ही फक्त ही फक्त एक कौटुंबिक भेट असल्याचे यावेळेस त्यांनी बोलताना सांगितले.
खरं तर माननीय रोहितदादा जे आज आमच्या निवासस्थानी अल्पोपहारासाठी आले होते, खरं तर ते कुठलीही चर्चा न करण्यासाठी आले होते, फक्त एक आमची कौटुंबिक भेट घेण्यासाठी ते आले होते. त्याच्यामध्ये वडगावचे नगरसेवक असतील, आमचे जवळचे सर्व स्नेही असतील, त्यांची या चर्चेदरम्यान त्यांनी भेट घेतली. आणि आता या ठिकाणी तुम्ही आपला मुद्दा मांडला की सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी अजून आपली कुठलीही भूमिका स्पष्ट केलेली नाही. नक्कीच अजूनही कुठलीच भूमिका राजसाहेब ठाकरे यांनी स्पष्ट केलेली नाही आहे. पण नुकत्याच एक दोन दिवसापूर्वी जो मेळावा झाला त्या मेळाव्यामध्ये आमच्या सर्व मनसैनिकांना सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी ज्या पद्धतीने कामाला लागायचंय त्या पद्धतीचा सूचना मला वाटतं त्या मेळाव्यामध्ये दिल्यात. ज्या पद्धतीने भाजप सरकार किंवा पंतप्रधान असतील, अमित शहा असतील, यांच्या माध्यमातून या देशामध्ये कशा पद्धतीचं राजकारण चालू आहे येत्या साडेचार वर्षापासून आपण सर्वजण पाहतोय. आणि ह्यांच्या राजकारणामध्ये या देशाचं कशा पद्धतीने हे चाललंय, नुकसान होतंय किंवा कशा पद्धतीने अहंकार माजलाय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यावरती आसोड आणण्याचं काम सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी आमच्या सर्व सर्वसामान्य मनसैनिकांना मागच्या या दोन दिवसाच्या मेळाव्यामध्ये दिलंय. आज ज्या पद्धतीने रोहितदादा आमच्या निवासस्थानी आले, खरं तर एक चांगला तरुण जो त्यांच्या विचारांची आम्हाला काहीतरी प्रेरणा घेता येईल अशा पद्धतीचं त्यांचे विचार आम्हाला या ठिकाणी ऐकायला भेटले, त्यांच्या सहवासात आम्हाला जाता आलं.
maharashtra live one साठी सचिन शिंदे, वडगाव मावळ.
तर या आणि इतर सर्वात जलद घडामोडी पाहण्यासाठी आमच्या maharashtra live one YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.